नामदेवरायांना सगळं पंढरपूर शिवाय देऊ लागलं का? एक ब्राह्मण मारलं, कळत नाही का? तुम्हाला जेवण द्यायचं. महाराज एखाद्यास कडक धरावे. महाराज नामदेवराय म्हणजे तो मेला तरी चालेल पण अन्नदान करणार नाही. मग पंढरपूरकर म्हणले ह्यांनी ब्राह्मण मारलंय, ह्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मग नामदेवरायांनी देहांत प्रायश्चित करायचं म्हणले, आता देहांत प्रायश्चित करायला तयार आहे पण अन्नदान करणार नाही. महाराज पंढरपूरच्या वाळवंटात दोन चिता रचल्या, एका चितेवर त्या ब्राह्मणाला आणि एका चितेवर नामदेवरायांना. म्हणले ह्या चितेवर झोपा तुम्ही, का तुम्ही ब्राह्मण मारलाय, तुम्ही एकादशीला अन्न. नामदेवराय म्हणले मी मरायला तयार आहे पण एकादशी दिवशी अन्नदान करणार. महाराज चितेवर नामदेवराय झोपावं, चिता पेटवून द्यावी, चिता पेटावी, आग लागावी आणि देवाने खरं रूप काढावं बाहेर आणि नामदेवरायांना त्या चितेतनं उचलून धरावं आणि म्हणावं धन्य नामदेवा, धन्य रे, धन्य तुझी भक्ती, तुझ्यासारखी भक्ती आणि एकादश करणारा माणूस पाहिजे या जगात.